हाय हॅलो नमस्कार, मी पूनम, तुमच्या सगळ्यांचं पूनम अंकुश युट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. कशा आहात सर्व? आशा करते सगळे मजेत असतील. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आज सगळ्यांच्या घरी बाप्पाचं आगमन होणार आहे. तर तुम्हाला सगळ्याला हे दहा दिवस खूप आनंदाचे आरोग्याचे जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना. आणि बाप्पा यायचं म्हटल्यावर सगळीकडं असं आनंदाचं वातावरण असतंय. तसंच आज तीन वर्ष पूर्ण होतील आपल्या घरी बाप्पा विराजमान होत्यात आणि आज सुद्धा होणार आहे. तर आज इथं न बसवता बाप्पा पलीकडच्या घरामध्ये बसवणार आहे आपण. तुम्हाला दाखवते कशी तयारी चालली आहे आपल्या घरामध्ये डेकोरेशनची. तर इकडे बघू शकताय आबा तुमचे आमचे दाजी आणि तिकडं ओम चिवताई सगळ्यांची अशी जोरदार तयारी सुरू आहे.
थांब ना ओम.
आणि बाबू
ते पाईप आणलेले आहे आणि तिकडे डेकोरेशनला हे असं आणलंय.
हे धर ना मग, हात लाव.
चालली आता तयारी यांची, बघूया फायनल आपला बाप्पा विराजमान झाल्याच्या नंतर तुम्हाला नक्की दाखवल.
बाबा बारीक मोठा केला. ओम घुसवतोय खाली. थांब म्हणेल त्याला अंदाज नाही.
खूप आनंद असतो सगळ्यांना.
बाबू पाईप मोठा आहे ना तसला.
मंगलमूर्ती.
राहू दे तिथंच आता.
एक रुपयाचा चिंगम. गणपती
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा
मोरया. मंगलमूर्ती.
मोरया. थांबा. तर आमच्या घरी गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे मस्तपैकी. आता असं तर आमच्या रॉकी जॉकी पण नाचायला लागल्यात बाप्पा आले म्हणून. गणपती बाप्पा डेकोरेशन सामान.
मोरया.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा घ्या आधी खाली.
मोरया.
दरवाजा लावा हो तिकडचा.
गणपती गाडीत ठेव. नंतर नंतर गाडीत.
ऐका तुम्ही तुम्ही पप्पा ठेवतात, पप्पा ठेवतात. अगं आता थोडस टेबल वगैरे मांडायचं आहे ना. ए रॉकी जॉकी, अरे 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 नाही काय करत पप्पू.
लय सामान आणलंय आम्ही. अख्खा रंग लागला मम्मी मला.
ए.
ए अरे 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 ते काय मेट आणलं का?
चल ग. नाही ग. लय
सगळी गणपती बाप्पाचं आगमन झाले आणि बघा हा आमचा पाया पडतोय का? हो गणपती बाप्पाच्या पाया पडतोय.
उगम गाडीत नाही, गाडीत नाही.
हम्म वरडू नको.
अगं
अगं गणपती आलाय म्हणून बघ कसं करतोय तो.
उम.
हे आता डेकोरेशन झालेलं आहे. तर गणपती बाप्पा विराजमान कर.
गणपती बाप्पा
पप्पा
मोरया मोरया गणपती बाप्पा,
मंगल मूर्ती आला रे आला. एक रुपयाचा चिंगम. गणपती आमचा चिंगम.
गणपती आमचा शिंगम.
आता थांबा ना.
अजून बरंचसं डेकोरेशन करायचं राहिलेलं आहे.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया
मंगल मूर्ती मोरया.
मोरया गणपती आला.
आला रे आला. आला.
तर चला आता आवरावरी डेकोरेशन मस्तपैकी केलेलं आहे घरातल्या घरातच आज गणपती बाप्पा.
कुठं जाण म्हणतो कुठं टाकलं तू?
काय काय
जाण होतं ना पात आहे द्वाऱ्यात.
हरवले सुकले सगळे.
दे.
हरवलेच नाही मम्मी.
आण की हराळी कुठून तरी तुम्ही.
हरवलेच नाही.
फायनली डेकोरेशन असं झालेलं आहे. हे आम्ही रेडीमेडच आणलेलं आहे डेकोरेशन.
दे.
आणि इकडं बघा आता गणपती बाप्पा विराजमान झालेले आहेत.
थांब.
ती पिन उचला खालची.
मम्मी
विराजमान झालेले आहेत. आता गणपती बाप्पाला जानवा वगैरे हार आणलेला आहे.
द्या वाटून. तर बघा फ्रेश फ्रेश हार
दरवर्षी तो आपला हार आहे का पहिला आहे का आता आणलाय मी?
आपला नवीन आणलाय, आता नवीन आणलाय म्हणजे.
तर हे असं डेकोरेशन केलंय आम्ही.
आणि अजून राहायचं राहिलंय
शिवून आणलंय आम्ही स्वतः.
आपला ते मनी प्लांटचं आहे ना, ते लावायला पाहिजे.
म्हणजे हा.
अगं मम्मी, आम्ही शिवून आणलंय एकशे पन्नास मध्ये.
<laughs>
अगं मग खरं शिवून आणलं सगळं आम्ही, फक्त पाय इकडे.
खोटा खोटा
अहो खोटं नाही बोलत आम्ही, शिवाय टाकले त्यांच्याकडे. ते म्हणलं तुम्हाला आयतं पाहिजे का? आम्ही म्हणलो आम्हाला शिवून देतो.
असं आज ह्या वर्षी या घरामध्ये घेतलाय आम्ही गणपती.
आयतं मिळत होता फक्त आम्ही एकशे पन्नास.
आणि आमच्या ओमनी पण आज टी शर्ट गणपती बाप्पाचा घातला.
कारण ना पलीकडच्या घरामध्ये आम्हाला जागाच नाहीये आणि आम्हाला ह्या वेळेस असं वेगळं काहीतरी,
कसं आहे हो गणपती?
कस काय एक नंबर.
असला होता की असा
मग काय आणलं?
नको.
ह्या वेळेस आम्हाला जरा वेगळं काहीतरी करायचं होतं ना, म्हणून ह्या वेळेस आम्ही असं डेकोरेशन केलंय.
शिव आपल्याला शिव आपल्याला
अजून बाकी आहे डेकोरेशन इथलं बाकीचं
हा इकडचं
शिव आपल्याला असं गणपती भेटला का नव्हता?
करायचंय कारण मम्मी आम्हाला सेम असं
तीर का बसलाय बाप्पा
नाही वाट
वाटतंय हो.
हम्म, तसं वाटतंय.
हा थोडा असं करा पप्पा.
असं असं हा खालच्या साईडला, हा खालती, हा वळवा अजून थोडं
ते हलतंय फिरतंय.
फिरतंय का?
पाट का?
हा ते लय स्लाइस आहे.
तुम्ही खालचा ही स्टेजच तिरका ठेवलं होते.
नाही ठेव बरोबर.
आमच्या घरात आता गणपती बाप्पा बसलेले आहेत. आमच्या घरातले मोरया
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
एक रुपयाचा चिंगम, गणपती आमचा चिंगम.
आमचा शिंग
मूर्ती.
मोरया. हा जाऊ दे जाऊ दे जाऊ दे देवाला दे.
आम्ही कोणती म्हणत होती माहिती का?